नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे अळूच्या पानाची मस्त अशी टेस्टी भाजी. चला तर बनवूया अळूच्या पानाची भाजी. अळूच्या पानाची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मी 2-3 अळूचे पानं घेतले. अळूच्या पानाचे देठं काढून घ्यायचे, अळूच्या पानाच्या काचऱ्या काढून घ्यायच्या. ही भाजी मटणाच्या भाजीला पण मागे पाडते, एकदा नक्की ट्राय करा. आळूच्या पानांच्या व्यवस्थित काचऱ्या काढून घ्यायच्या. नंतर या पानाला बारीक चाकूच्या साहाय्याने बारीक चिरून घ्यायचं, बारीक बारीक चिरून घ्यायचं, बारीक बारीक चिरून घ्यायची ही भाजी. खायला खूप टेस्टी लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. मी भाजी सर्व चिरून घेतली, एका ताटामध्ये काढून घेतली. थोडंसं बेसन घेतलं, याच्यामध्ये ओवा टाकायचा, थोडासा ओवा टाकायचा, जिरं टाकायचं,
तुला अजूनही बोलायचंय?
लाल चटणी टाकायचं 1 चम्मच,
पण मग तुझे हे विचार रुद्रसरांना पटणार का?
चवीपुरतं मीठ टाकायचं, हळद टाकायची चिमूटभर.
त्यापेक्षा गप्प राहिलेलंच बरं.
याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी शिंपडून पीठ मळायचं आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचं.
संसाराची कितीही वर्ष सरली तरी तिला वाटतं सासरी आपल्या भावानं यावं आणि मनातल्या भावनांना वाट द्यावी, प्रेम द्यावं, हसावं,
खूप टेस्टी लागते ही भाजी. बघा, मी पीठ मळून घेतलं. आता हाताला तेल लावून घ्यायचं आणि याच्या बारीक बारीक अशा वड्या बनवून घ्यायचे.
हक्कानं रडावं.
वडे छोटे छोटे असे चपटे वडे बनवून घ्यायचे, छोटे छोटे, हाताला तेल लावून बनवायचे छोटे छोटे साईजचे.
विमानात फ्रुट्सना परवानगी नाही.
सर्व वडे असेच बनवून घ्यायचे. मी सर्व वडे बनवून घेतले. एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या. नंतर जिऱ्याची फोडणी द्यायची आणि पाणी टाकायचं ग्लासभर. या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची.
आणि इतकं खातेस?
चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये हे आपण केलेले वडे याच्यामध्ये सोडून घ्यायचे पातेल्यामध्ये.
हे वडे मस्त व्यवस्थित शिजू द्यायचे,
काय जवळ सुई लागती वट.
झिंझिण्यांपासून त्वरित आराम मिळवा सेन्सोडाईन रॅपिड रिलीफ बरोबर.
शिजू द्यायचे छानपैकी. जास्त वेळ नाही लागत त्याला शिजायला, लवकर शिजून बनतात हे.
हे आवडले? मग घेऊन टाका. सर्वात मोठ्या
आता बघा किती छान शिजलेत. मी झाऱ्यामध्ये काढून घेतले एका प्लेटमध्ये.
इंडियनवर नावातच आहे दम.
या भाजीला लागणारं साहित्य:
झोपा रे.
1 चम्मच चटणी, खोबर खीस, मीठ, हळद, आंबारी मसाला आणि घरातील मसाला. नंतर तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर मोहरी, जिरं, लसूण पाकळ्या आणि मसाला टाकून घ्यायचा. व्यवस्थित मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा. वड्याचं पाणी होतं ते बाजूला काढलं आणि ते पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलं. याला मस्त उकळी येऊ द्यायची. हे पाणी आहाळतं मस्त. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा या भाजीचा तेवढा तुम्ही त्या साईजनुसार पाणी टाका. याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर उकडलेले वडे याच्यामध्ये सोडायचे. याला 5-10 मिनटं शिजू द्यायचं. नंतर गॅस बंद करायचा. याच्यावरती कोथिंबीर टाकायची आणि लिंबू पिळायचं. खूप टेस्टी लागते ही भाजी. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.